तरी हॅलो, काय घातलं रे? डाळ आहे का? उडदाची डाळ. पाय शिजली का? पाय दाखव. शिजले रे, झाले झाले. नमस्कार, चॅनल मध्ये स्वागत आहे. आज चुलत बहिणीचं लग्न. पाऊस तयारी झाली भरपूर. पूर्ण गावच्या लग्नाची व्हिडिओ टाकणार आहे. कसं राहते गावचं लग्न नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. गावचं लग्नच मस्त असतंय आहे, पण दाखवतो कसं राहतं. व्हिडिओ पूर्ण बघ, गावचं लग्न कसं आहे ते. वाहन हो राहिले, हे वाहन बनवले, आता हे वाहन शिजवतील.
मग निसाय लागेल ती.
भगत बाबा गड भरू राहिलाय. देवादेवीचा म्हणजे हळदीचा कार्यक्रम आहे. गड भरून घेतो देवाचा. भगत बाबा नवरीची ओटी भरून घेऊ राहिलाय.
अशी उरकाय केली ती नवरीकडून नाही दिली ग, आई तशीच पडून.
तुम्ही ते कोणाच आले?
घरीच नाही जायला होती गाडी आहे.
आम्ही लग्नाला जायला.
काय अडचण नाही आली पाहिजे फक्त. बरं, इकडे काय सगळा येड्या दड्याचा काम.
पाणी इकडे पडू राहिलाय.
नेमका पाऊस चालू झालाय.
बरंच पाणी आलं रे. अरे, एवढे पब्लिक दारीला पेलाय पावसात.
हळदीला गट भरून घेऊ राहिले.
अहो, याच्यात घे ना बाया, याच्यात घे.
पाण्यात घे ना म्हणा.
देवाचे आणि म्हणजे हळदीचे गाणे सांगू राहिले आणि नवरीला फेरे घालू राहिले घटाभोवती.
शिलाई गोताचा मानू वाळाजी घेतो पानू. शिलाई गोताचा पानू. ती शांती आहे किती रे अशी पटापटा करून आता काय झालं तू गाणं सांगायला? मग मी सांगत होतो ना पुढे तू काय जाता माग ओढायला. उजवा पाय दे.
पाहिजे नाही.
सुपारी सोड, पान सोड, तांदूळ सोड. सोड दोन्ही हातानं सोड. बस खाली. बस खाली. वय, हळद, हळद घाला का?
सुपारी घेतली का?
केसा लटकून राहिला असा.
आधी त्या दाराला अशी हात लावू दे ना.
वय वय बाग बाय वय.
राव बरोबर आता मसोबा मावला असं काय सांग?
या म्हणा.
ए, बास का? हा, वय, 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 वय. आवं नको.
चक्कर यायचं.
एक इकडे, एक इकडे. हा, अंग असा. असा. ना, पकी पाणी टाका थोडासा.
पाणी उघडून गेला काय?
नवरीला हळद लावू राहिले.
नंतर आपण
घेतली हळद लावून घेतली.
बारिश.
लावा आता एवढ्या लावा.
दिगे दिगे कुठं बी?
चप्पल कुठे?
ए, मागं नको सुरू. निघत नाही ते.
हा. जाऊ दे आता म्हातारा पकाल उघडा करून ठेवतो.
हळद खेळू राहिले नवरदेवाच्या बापाला नवरीच्या.
आणि
बाकीचे पण हळद खेळू राहिले. हे पहा, मजा करू राहिले. अशी असते गावची हळद. हळदीनं फार तोंड भरून गेले हळद खेळून खेळून.
फोटो काढू का?
खेडच्या बरीरीच्या मारवती नमना गोर, बरीरीच्या मर्याई नमना गोर, निनाच्या मारवती.
फोन भरत नाही तर नाही आहे काय?
निनाच्या मसोबा.
मग उपस्थित होती की नव्हती मग काय मग आली ती की नाही कळल ना. हा.
त्याला पाडू राहिल्या देवादेवीच्या कार्यक्रमात गाणं सांगून.
निनाच्या मोठे देवा नमना गोर, निनाच्या मावल्यावर नमना गोर, निनाच्या चुकल्या वाकल्यावर नमना गोर.
काय जाऊ त्या वाना वाना.
ईश्वर म्हणा पार्वते चल कोकणात जाऊ, आठवड्याचा येळू झाला वाना वाटून घ्यावं, आठवड्याचा येळू झाला वाना वाटून घ्यावं, वाना घ्या सायावं, वाना घ्या बायावं, वाना घ्या भागाय बायावं.
कोण?
दम अजून.
नाही झाले.
रामाने दिले राज्य भरताने नाकारले, रामाने दिले राज्य भरताने नाकारले, रोहिदास रावांसाठी मी सौभाग्य स्वीकारले. ईश्वर म्हणा पार्वते चल कोकणात जावं, आठवड्याचा वाना वाटून घ्यावं.
तिकडे हरवलं काय कोकणात? कोकणात.
मामा येऊ तुम्ही माझे.
वाल्यांना सुना कुणी का गवत अशा
भारताचे नकाशे.
काय का नाही?
ये झाला चालू आता.
मी लय वाणं घेणार.
आणि सारखं दादा सांग.
सांगतोय नवऱ्याला आबा.
लय चांगलं आहे ना.
अगं घे बारीक.
खाऊ नका.
म्हणा माय वाना द्या नाही मनावर रागान जाय सांग. सांग. द्या गं, टपा टपा करा. उबरीची ठेवू याच्यात. बघ याच्यात पीस आणून. तुमची खाऊन घ्या म्हणा माझी. उंबरीचा इडता पास नाही. आता या पाच जणी. हे काय करायचं? हे काय करायचं? त्या पाच जणी हात लावा ना कडायला.
बाय आता.
वाना वाटायला.
लय बारीक झाला तो. मग उचलून घ्या ना.
तुमच्या वाल्यांच्या बाया ना.
गडी वाना वाटता का आपल्या?
वाना बनवून त्यात वाटून घेऊ राहिल्या.
बाया नाही आवा. आता हातानच घेऊन खातो हा.
लग्नाचा दिवस आहे. पाऊस पाहिला तसं रात्री तुम्ही हळदीला किती हाल झाले. लग्न पाठीमागे टमाटे त्याचे नुकसान झाले. आज सकाळीच चालू आहे आंघोळ करून मांडव राहतो, दाखवतो तुम्हाला. नाही, हे वांगे आहे भाजीला आणि इकडं वांगे आहे. शेतातूनच काढल्या आणि लगेच लग्नाला भाजीला स्वयंपाकाची तयारी सकाळच्या. कांदा उकडून ठेवला.
सगळे गोळावर राहिले. मी आलो जांभळीचा टगळा न्यायला. पहिले बैलगाड्या भरून यायच्या, पुऱ्या पापड्या द्यायच्या त्यांना. पण आता पाऊस वगैरे असल्यामुळं थोडक्यात संस्कृतीनुसार झाडांचे टगळे टाकून मांडव तयार करायचे. चाललोय घेऊन असं जांभळीचा टाकळा. आमचे गावचे स्वयंपाकघर असं काय. मांडवाला आवाज दे ना. मांडव घालू राहिला. हा घाला मांडव घाला हो रे. द्या आता याला वाकडा घालून सगळं टाकून द्या. मांडव द्या तेवढे. इकडं तिकडं लांब लांब ठेवा रे. वकील साहेब, मांडवाला. हा मांडव घे. मांडव घे रे, मांडव टाकून घे. राजी मांडव घालून घ्या. झाला बोल येडा वाकडा मांडव. इकडं फेकला इकडं. आंबा, जांभळ, उंबर, नीम सगळे पान आहे. मांडवला बसले चहावाला चहा वाटू राहिले. बाकी बसले. जायला मानपान देऊ राहिले. टाइम टू मी पितो चहा तोपर्यंत. हे आपण पाहुणे बसले. आहेर बसलो तो इकडं आहेर लिहायला. आहेर म्हणजे मदत म्हणून केले जाते. हे आहेर. पावसामुळे मंडपाचं चालू बांधकाम हळूहळू. मंडप बांधू राहिले घरगुती इकडं दारा पुढं. ए, खाली बसून कापणार आहे. खाली म्हणजे चिट्टे पाहून कापा.
कापू दे ना या.
नाही नाही, ते घरात नाही.
अरे रिकामी आहेत कापच्या बाया, नाही रिकाम्या.
मग रे, सगळ्या अवतल धरले.
शेंगा फोडता काय त्या या देवा काढायचंय.
हा.
उलटी.
होता ना तिकडे गेला वय स्वयंपाक. बांधा बांधा फुला घ्या उरकून लवकरच पाण्यानं.
हे नाही काढे वाटत.
बाबा लिहिले बरं वेळे खिशात घाल.
उठव. उचलून उचलून उचलून.
आई, आई, मामा, आई बुवा. काय? सारखा ते बागी उचलायला लावता बुवा. काय तर?
होता मामाचा गट घ्या, मामा कुठं आहे?
अरे आला ये ना बाबा वो.
गोगर, ए गोगर.
तांदूळ नाही ना
वाढवला ना बाबा, वाढवला.
साडी नेसली का हिच्या? हा, मग पाय.
नवरदेवाला लागून म्हणजे गाव राहिलं वाचत गाजत. अक्षता वाटू राहिले म्हणजे तांदूळ वाटू राहिले लग्नाला.
कुंभळ खरा, कुंभळ खरा.
मध्ये गोंगडीची गाडी कर बा. देवराम, गोंगडीची गाडी कर बा. लगेच, लगेच.
वाटून द्या. अक्षदा वाटणाऱ्यांनी अक्षदा वाटून द्या. ओवाळायची थाळी घ्या तिकडे. नवरदेवाला लवकरात लवकर ओवाळायचंय. तयारीत राहा म्हणलं तर नाही बा.
झोप ये ना मगून उदाळेल पका. तांगड्या सनसन करे.
अरे मग काल तर नाही दुखला, आज दुखू राहिलं.
मी काल गोळ्या खालत्या, पण आज नाही खाल्ल्या तरी आज दुखू राहिले.
मी गोळ्या घेऊन यायला, गोळ्या खाल्या झोपलो तो.
नाही, मी काल घरी आले आले गोळ्या खालत्या.
मग मी घरी आलो, गोळ्या खाल्या झोपलो. झोपेतून उठून आलो आणि आला गोळा धराय.
तेच म्हणला, याची झोप नसेल होईल.
12 वाजता इडं आला. झोपेला झोप.
नवरदेवाला घेऊन चालू लग्नाला
दाजी इकडून कोण कोण वावरातून लगीन इकडे आहे.
सगळ्या पाहुणे मंडळींनी मंडपामध्ये बसून घेण्याची कृपा करा. अक्षदा वाटणारे त्यांनी अक्षदा वाटायचे.
चांगला सपुरा पिळो बरं का कान.
नवरदेवाचं कान पिळू राहिलंय नवरीचा भाऊ.
उचलला उचलला.
कलावऱ्यांनी जा बरं. नवरदेव नवरीच्या मामाने नवरदेव नवरीला इकडे मंडपाच्या स्टेज कडे घेऊन यायचंय.
दादू ए ए चिल्लर इकडे बस इकडं.
चला नवरदेव नवरीचे मामा.
नवरी नवरदेव येईल. खाली कर ना.
वधूवर्यो शुभम भवतु सावधान.
लग्न लागू राहिले आता.
स्वस्ते श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं ग्रामो राजनसंस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका तीव्रवेत्रवती महासुरनदी ख्याता गया
सगळे माणसं येतात ना मग.
मंगलम शुभ लग्न सावधान. शुभ मंगल सावधान. सावधान. मुला मुलीने देवाचे नाव घ्या. सुइष्ट देवता कुलदेवता चिंतन की जय सावधान. श्री ग्रामदेवता स्थानदेवता चिंतन की जय सावधान. श्री ब्रह्मा सावित्री चिंतन की जय सावधान. श्री उमापती महेश्वर चिंतन की जय सावधान. श्री वराळी सावजित्तो सावधान. श्री वादंत्री सावजित्तो सावधान. आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींनी
लग्न लावून झालं आता. आता जेवण करायला आवाज देऊ राहिले. आता जेवण करतील. लग्न झालं. असं असतं गावाचं जेवण लग्न. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा.
चक्कर येत नाही तर फिरा.
गावची जीवनशैली.